Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व24 न्यूजमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षपदी सुवर्णाताई झाडे यांची निवड झाल्याबद्दल त्याबद्दल गावातील बचत गट महिला मंडळच्या सर्व अध्यक्षाच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तळे हिप्परगा येथे गावातील जवळपास 40 महिला बचत गट असताना सुद्धा गावातील 40-50% महिला अशा आहेत की त्या काहीतरी करू इच्छितात, परंतु काही करू शकत नाहीत. त्या गावातील महिलांसाठी व्यवसाय निर्माण व्हावे यासाठी त्यांचे मार्गदर्शन घेतले. त्यांचे महिलाबद्दल आजपर्यंत जे कार्य जाणून घेतले, यामध्ये महिलांना बचत गटच्या माध्यमातून करू शकणाऱ्या बराच उद्योगबद्दल मॅडमने भरपूर माहिती दिली व यापुढे आपल्या माध्यमातून उद्योग सुरू करण्याची व कार्य करण्याची इच्छा व्यक्त केली.
विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.